पुण्य श्लोक राजमाता आय भरकरांचा छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आज संपूर्ण हिंदुस्थानात नव्हे तर जगभरात राजमाता लोकमाता अहिल्या होळकरांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे आज अशा महापुरुषांची जयंती ज्यावेळेस साजरी केली जाते त्यावेळेस त्याच्या पाठीमागं काहीतरी एक मोठं कारण असतं अहिल्यादेवी ओळकरांचं कार्य जर आपण अभ्यासलं तर एक कठोर राजसत्ता चालवताना जे कठोरपणाचा जो निर्णय घ्यावा लागतात ते अहिल्यादेवीकडं पाहिल्यानंतर ते लक्षात येतं आणि या देशामध्ये हिंदू धर्माच्या देवस्थानाची जे काही पुनर्स्थापना करण्यात आली त्याच्यात जर सगळ्यात मोठं जर नाव कोणतं पुढं येतं तर ते आहिल्यादेवी होळकरांचं येतं आज आपण आपल्या जवळच असलेलं वेरूळचं कृष्णेश्वराचं मंदिर बघितलं असेल आपल्या खंडोबाचं साताऱ्याचं खंडोबाचं मंदिर जर पाहिलं आपलं हे जवळ आहे म्हणून सांगतो तर या ठिकाणी या मंदिराचा जो जीर्णोद्धार झालेला आहे तो अहिल्या देवींनी केलेला आहे आणि नुसतं आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर त्यांचं राज्य जरी इंदोरला असलं तर त्यांनी भारतभरातले सगळे जे मोठमोठे मंदिरं जे आक्रमणकाऱ्यांनी तोडले होते त्या सगळ्याची पुन्हा स्थापना केली होती आणि ज्या ज्या वेळेस राज्यकारभार करताना ज्या ज्या वेळेस त्यांना असं वाटलं की आपल्या कुटुंबातल्या व्यक्तीचासुद्धा आपल्याला जनतेला आपल्या राज्यातल्या जनतेला त्रास होतो आहे तर त्यावेळेस कुटुंबातल्या सदस्याला सुद्धा त्यांनी कठोरपणे शिक्षण करताना कुठेही मागं पुढं पाहिलेलं नाही म्हणून राजमाता लोकमाता आहिल्यादेवी ओळकर एक आदर्श असं एक व्यक्तिमत्व आदर्श थोर नेतृत्व आपल्या देशात होऊन गेलेलं आहे आज आहिलाबाई होळकरांची जयंती या जयंतीनिमित्त आज उत्साहाचं सा वातावरण छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे आणि या पर्वाला या जयंतीनिमित्त जे कार्य आहे अहिलाबाई होळकरांचं ज्यांनी जीर्णोद्धार आपल्या अखंड भारतात केला अखंड हिंद हिंदुस्थानात आपली प्रचिती दाखवली आपला विचार हा जनसामान्यापर्यंत पोहोचवला नदीत नदी तलाव ता, नदी असो किंवा बांधव असो किंवा कालवे असो याची आहिल्याबाई होळकरांनी जी बांधली आणि सगळ्यात महत्त्वाचं काम जे केलं ते हिंदू ला एक अथांग असं नॉलेज आपल्या या भारतात दिलं या निमित्त या जयंतीनिमित्त आज सर्व छत्रपती संभाजीनगरमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि या पर्वाला मी एकच सांगू इच्छितो की या जयंतीनिमित्त सर्वांनी आपला एक आयलाबाई होळकरांचा विचार हा प्रत्येक जनसामान्यापर्यंत पोहोचावा हीच या चरणी प्रार्थना करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं जे शिवलिंग आहे आपण जे नतमस्तक करतो अखंड जे शिवलिंग अखंड भारतात आयलाबाई होळकरांचं कार्य हे अथांग असं चालत राहू अशी मी आपल्या या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो जय आय श्लोकायले देवळकर जयंतीनिमित्त सर्वप्रथम मी सर्वांना शुभेच्छा देतो आज ठाण्यामध्ये लोकमाता पूर्ण श्लोकायले भाईवडकांना अभिवादन करून तसेच चौद्रपळणीतील लोकमातेचं अभिवादन करून आम्ही सुरुवात केली आजची आमची रूपरेषा संध्याकाळी आम्ही भव्य दिव्या अशी मिरवणूक काढणार आहोत यानंतर रक्तदान शिबिराचा कार्यक्रम चालू आहे सालाबादाप्रमाणे आम्ही जे रूट आहे त्याचं जयंती साजरी करतो सर्व महापुरुषांना अभिवादन करतो व आयल्यादेवीचं कार्य सांगायचं म्हणलं तर देवींनी खूप असे हिंदुस्थानामध्ये कार्य केलेले आहे देवीने कित्येक बार्व धरणं मंदिरं सांगायचं धरलं तर बारा ज्योतिर्लिंग जे जे मोठे मोठे महादेवाचे मंदिर आहे सर्व लोकमाता अहिलेबीने बांधलेली आहे अहिलेदेवीचं कार्य खूप आहे तेच आपण जीवनामध्ये थोडंसं त्याचा प्राप्त करून घ्यावं हीच याबद्दल